मी राहुल कुलकर्णी पुन्हा एकदा एकता नगरमधूनच ग्राउंड रिपोर्टमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि इथे किमान चारशे सोसायट्या आणि पंधरा हजार फ्लॅट आहेत आणि बहुसंख्य जणांच्या दुचाक्या आणि फोर फोर व्हीलर्स काल पाण्यात होत्या, आज दुरुस्तीला आल्यात. प्रवीणकडे आलोय मी, प्रवीणचं तिकडे गॅरेज आहे. ही जी अशी भली मोठी रांग दिसते ना तुम्हाला, ती सगळी रांग ही फक्त दुरुस्तीला आलेल्या गाड्यांची. एक, दोन, तीन, चार, पाच, इकडे बघा सगळा गाळ साचलाय. सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि पुढे असलेल्या एक दहावीस गाड्या त्या सगळ्या दुरुस्तीला आल्यात. प्रवीण इथेच ते गॅरेज आहे प्रवीणचं. इकडे पण ह्या गाड्या दुरुस्तीला आलेल्या आहेत दुचाकी. इतक्या सगळ्या गाड्या दुचाकी ह्या काल पूर्णपणे पावसात आणि तिथल्या पुराच्या पाण्यात बुडालेल्या होत्या. ह्याच एकता नगरमध्ये हे प्रवीण यांचं ऑटो वर्क्स म्हणजे दुरुस्तीचं, टू व्हीलर दुरुस्तीचं गॅरेज आहे. आणि तुमची पण गाडी घेऊन आलात.
हो.
हां, फोनवरती बोलता, काय झालं गाडीला?
अ, गाडी पाण्यात होती ना?
पूर्ण पूर्ण
हो हो, पूर्ण पाणी. तर मग त्यामध्ये गाडी आता नीट करायला आलोय.
बर, असं करूया. काय सगळा हात तुमचा खराब. पुढे या जरा. सकाळपासून
बारा ते पंधरा गाड्या गेल्या.
पण मुख्यत्वे ह्या ज्या आता हे बघा, इथे हा सगळा गाळ साचला गाड्यात.
चांगले. हां,
आत्ता जे दुचाकीत अडचणी, काय प्रॉब्लेम म्हणू आपण, काय नेमकी काय अडचणी झाल्या,
कशाबद्दल?
काय म्हणजे कॉर्पोरेट?
आता हे कार्बोरेटरमध्ये कंप्लीट पाणी गेलेलं आहे.
हां राईट, हां
आता काढून हे बघा, साफ करतोय मी.
याच्यात नेमकं काय झालं?
दुसरी गोष्ट, त्याच्यात इंजिनमध्ये जर पाणी गेलं तर त्या ऑइल आणि बदलण्याशिवाय पर्याय नसतो.
हां, पण असं किती गाड्यांना करायला लागलं तुम्हाला?
करायला लागणार आता, अजून आहे,
प्रत्येक गाडीचा इंजिन ऑइल आणि हे बदलायला लागेल म्हणजे.
बदलायलाच लागणार. कारण त्याचं काय होतं, आतमध्ये आहे ना पाणी मिक्स झालं की सगळं व्हाईट होतं.
हां,
व्हाईट झालं की इंजिन कामालाच नाही होणार.
असं असं आहे. वाईट वाईट झालेलं कुठं दाखवता येईल का? हे हे जे हां हे ना, हे बघा, हे सगळा गाळ कचरा, म्हणजे कसं आहे की नैसर्गिक आपत्ती जे काही घेऊन येतो ना, ते हा सगळा कचरा कॉर्पोरेटरमधला.
आणि आत्ता ना अजून सोडलेलं नाही आहे. हे हे कार्बोरेटरचं हे हां सगळा गाळ आहे आत. हो,
हां, आणि आता तुम्हाला बदलायला लागणार आहे ते इंजिनमधलं सगळं सगळं ऑइल एका गाडीला एका गाडीला साधारणपणे प्रवीणराव किती खर्च आहे?
ऑइल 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 बदलायलाच लागतं एका गाडीला.
साधारणतः इंजिन ऑइल जर बदलायचं म्हटलं तर तीनशे ऐंशी रुपये जातात.
बर, तीनशे ऐंशी रुपये ते आणि
हम्म. आणि प्लस हे साफ करायचे साधारणतः हे शंभर ते दीडशे रुपये, म्हणजे पाचशे रुपये मिनिमम एका गाडीला.
म्हणजे पाचशे रुपये तरी किमान. राईट. पण पूर्णपणे गाडी डॅमेजेस झाली असं झालंय?
अजून तरी आले असे आलेले नाही आहे.
बर. आणि आत्ता तुम्ही सकाळ सकाळपासून तुमच्या समोर हे जी रांग लागलेली आहे, अशा किती गाड्या दुरुस्त व्हायच्या बाकी आहेत?
हो हो हो.
ते बघा तिकडे, ह्या दुरुस्त झालेल्या आहेत का?
आता आत्ता तर सु- आत्ता तर हे सुरुवातच आहे. नाही नाही व्हायचे आहेत हे आत्ता लोकांनी, हो वेटिंगला आहेत.
हे वेटिंग आहे? क्या बात आहे. आता हे वेटिंग संपायची कधी संपायची?
दोन तीन दिवस तर जाणार आरामशीर.
आता साधारण हे चित्र काय असतं की नैसर्गिक आपत्तीनंतरचे, ज्याला आपण इंतरची मॅथ म्हणतो ना, तसेही प्रकार असतात. आणि की सगळे या भागातले गॅरेज हे असेच फुल, हं किती गाड्या अंदाज काही सांगता येईल का? कारण पंधरा हजार फ्लॅट धारक म्हणजे पंधरा हजार गाड्या तुम्ही गृहीत धरून चला, तेवढ्या ह्या दुचाकी चालकांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे होतं.
नाही, आम्ही होतो म्हणजे अ, आम्हाला आधी सांगितलं होतं, पण ते गाड्या काढता काढता इतकं पाणी भरलं की ते गाड्या काढणार कुठून?
हम्म.
अर्ध्या गाड्या आमच्या ऑल ऑलरेडी पाण्यात गेलेल्या होत्या. म्हणजे दहा पंधरा मिनिटामध्ये इतकं पाणी वाढलं की गुडघ्याच्या वर आमची इतकं पाणी आलं.
हम्म.
दहा मिनिटामध्ये पाणी भरलेलं आहे एवढं, दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण पाण्यामध्ये होती एका दिवसात.
बर, पण आता तुमची ही गाडी पूर्ण पाण्यात होती. या बरं इकडे. बर, काय ढकलत ढकलत आणली का काय?
आता ती मी आणलेली, पण ती आता नीट होणार की नाही का, ढकलत आणली.
किती आणली ढकलत?
साधारण अर्धा किलोमीटर तरी नक्की आहे.
<laughs> तुम्ही स्वतः ढकलली?
हो हो, आजचं ते झालं.
चला, म्हणजे आजची वॉकिंग झाली तुमची. <laughs>
आता करणार काय ना आता ते म्हणजे तेवढं करायला त्याच्यावरच आहे आता.
बरं, हे केव्हाचं मॉडेल आहे तुमची गाडी ही?
ऑफिसला जायचं वगैरे. मला वाटतं हे दोन हजार सातचं आहे.
बर, ही गाडी चालूच झाली नाही, अजिबात चालू झाली.
दोन हजार सात. नाही नाही, सुरू नाही झाली म्हणून घेऊन आले. आता बघू हे काय करता म्हणून.
ते बघा, ती त्यांची गाडी आहे. हां,
हो, तर आता बघू काय करता, काय होतं काय नाही. Will come to know.
Right. पण मला पुन्हा तोच कालपासून हाच प्रश्न पडलाय की तुम्ही लो लाईंग एरियामध्ये राहताय, ही थोडीशी काळजी आणि फ्लॅट घेत असतानाही तुम्ही विचार नाही केला
नाही नाही, डेफिनेटली नाही. काय आता कसं करणार आहे विचार, सांगा मला तुम्ही. काय काय विचार करायला तुम्ही सांगा.
किंवा आपण पूर रेषेच्या आतमध्ये राहतोय.
नाही, काही नाही होत. आता जेव्हा ज्यांनी आम्हाला परमिशन दिली आमचे बिल्डिंग बांधायला, यांनी हा विचार केला का मग की ह्यांना आपण ऑथराईज नाही करायला पाहिजे म्हणून?
हम्म. हम्म.
तेव्हा का नाही विचार केला गेला? मग तो आम्ही घेताना कसा विचार करणार आहे? आणि हे सगळं आम आम्हाला मग नंतर कळालेलं आहे की हा कुठला एरिया आहे तो.
बर,
आधी कळाला असतं तर कोण ते घरं घेणार आहे?
किती कार्पेट आहे तुमच्या फ्लॅटचा?
पाचशे पस्तीस.
ओके. आणि तेव्हा जेव्हा घेतला तेव्हा काय भावाने घेतला?
तेव्हा साधारण मला वाटतं की आता मला सांगता नाही येणार त्याची अमाऊंट.
बर.
हो, कारण की बऱ्यापैकी जुना आहे आमचा.
आणि किती दुचाकी तुमच्या कॉलनीतल्या सोसायटीतल्या अशा झाल्या?
आमच्या इथल्या सहा तरी होत्या.
सहा. आणि चार चाकी?
सहा, हो. चार चाकी नाही, सगळ्यांनी काढल्या होत्या चार चाकी.
हो.
हो, कारण की दोन चाकी काढायला आम्हाला वेळच भेटला नाही.
तरी हम्म.
दहा मिनिटात पाणी खूप वाढलेलं.
तर ही दृश्य ना पुढची दोन तीन दिवस, जसं प्रवीण म्हणनी सांगितलं की ही जी गाड्यांची रांग आहे ना, ही सगळी वेटिंग लिस्ट क्लिअर व्हायला किमान पुढचे दोन दिवस लागणार आहेत. आणि सुदैव आहे तुमचं की तुमचा नंबर तरी लागला आता इथे.
हो.
<laughs> Cameraman Niketan Maneswami, Rahul Kulkarni, N D T V Marathi, Ekta Nagar, Pune.
<laughs>